यशवंत सेनेच्या सहा लोकसभेच्या उमेदवारांची यादी करण्यात आली जाहीर. धनगर समाजाला आरक्षण मिळत नसल्याने यशवंत सेना लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात. धनगर समाजाला आरक्षण न मिळाल्याने यशवंत सेना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. अनेक वेळा आंदोलन मोर्चे काढून देखील धनगर समाजाला आरक्षण मिळत नसल्याने आता यशवंत सेनेने हाबूक ठोकला असून लोकसभेच्या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला आहे. यशवंत सेनेचे बाळासाहेब दोडतले यांनी पत्रकार परिषद घेऊन लोकसभेच्या सहा उमेदवारांची यादी जाहीर केली. पहिल्या टप्प्यात एकूण सहा उमेदवार जाहीर झाले असून यामध्ये सोलापूर, माढा, रावेर, अहमदनगर, धुळे आणि कोल्हापूर या मतदारसंघाचा समावेश आहे. तर या लोकसभेच्या निवडणुकीत एकूण पंधरा उमेदवार यशवंत सेनेच्या वतीने निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
गेल्या गेल्या वर्षभरापासून या राज्यातील धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी धनगर आरक्षणासाठी यशवंत सेना गेल्या वर्षभरापासून सातत्यानं काम करत आहे. चौंडी या ठिकाणी अमरण उपोषण यशवंत सेनेच्या माध्यमातून अण्णासाहेब रुपनवर पाटील, सुरेशदादा बंडगर यांनी एकवीस दिवसाचं, नंतर परत आठ दिवसाचं अमर उपोषण केलं. त्यानंतर विविध मोर्चे, आंदोलनं, रस्ता रोको, मोठे मोठे मेळावे आणि त्यानंतर शेवट या संसद आता कालच्या अधिवेशनावरती आम्ही खूप मोठ्या हजार बाराशे गाड्यांची रॅली घेऊन धनगर समाज मुंबईला गेला. मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी या राज्य सरकारनं एक दिवसाचं विशेष अधिवेशन घेतलं आणि मराठा बांधवांना दहा टक्के आरक्षण दिलं. स चालू अधिवेशनावरती आम्ही आरक्षण एवढ्या मोठ्या प्रमाणात धनगर समाज गोळा झाला तरी या राज्य सरकारनं चालू अधिवेशनात सुद्धा धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर चकार शब्दसुद्धा काढला नाही. धनगर समाजाबद्दल असलेला द्वेष, धनगर समाजाबद्दल असलेला तिरस्कार या सरकारच्या या सगळ्या भूमिकेतून लक्षात येतो. आणि मग धनगर समाजाची या राज्यामध्ये दोन नंबरची लोकसंख्या आहे, जवळपास अडीच कोटीच्या आसपास मतदान आहे. मग आमचं अडीच कोटी मतदान चालतं, आम्हाला कुठल्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तुम्ही कुठल्याही प्रकारे हे राज्य सरकार, केंद्र सरकार सोडवत नाही. या राज्य सरकारच्या आमच्या आरक्षणाला विरोध, धनगर विरोधी सरकारला आम्ही आता या निवडणुकांमधून धनगर समाज उत्तर देणार आहे. ज्या यशवंत सेनेच्या माध्यमातून आरक्षणाची लढाई या टप्प्यात आणलेली आहे, इथपर्यंत आली आहे, आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मग आज यशवंत सेनेच्या माध्यमातून आम्ही आज या लोकसभेच्या अठ्ठेचाळीसपैकी जवळपास आता अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस उमेदवार देणं तर आज आमच्यासाठी तेवढं नाही, पण जेवढे जास्तीत जास्त उमेदवार पहिली यादी आम्ही आज घोषित करत आहोत. यामध्ये नंबर एकला सोलापूर संजय अण्णा संजय दत्तात्रय क्षीरसागर एस सीसाठी राखीव आहे. या ठिकाणी यशवंत सेनेचा हे उमेदवार असतील, ज्यांनी भारतीय जनता पक्षामधून मोहोळ विधानसभा दोन वेळा लढली आणि दोन नंबरचा ते विधानसभेला हजार दोन हजार मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे. एवढा मोठा नेता आज त्या जिल्ह्यामध्ये जवळपास पाच लाखाच्या आसपास धनगर बांधवांचं मतदान आहे आणि ते मतदान कसं आता या उमेदवाराला मिळेल यासाठी संपूर्ण धनगर समाज त्यांच्या सोलापूरमधला पाठीशी राहणार आहे. संजय अण्णा संजय दत्तात्रय क्षीरसागर यांना आज यशवंत सेनेची उमेदवारी जाहीर होते. दुसरे, ज्यांनी एकवीस दिवस धनगर आरक्षणासाठी स्वतःची आतडी वाळवली असते, अमरण उपोषण केलं, चोवीस पहिले एकवीस दिवस, नंतर आठ दिवस आणि सातत्यानं गेली पंचवीस वर्ष हे सामाजिक क्षेत्रामध्ये धनगर समाजाच्या प्रगतीसाठी अहो अहोरात्र ज्यांनी काम केलं ते अण्णासाहेब रुपनवर यांची माढा लोकसभेसाठी आज यशवंत सेनेच्या माध्यमातून आम्ही घोषणा करत आहोत. दुसरे, यशवंत सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष समाधानजी समाधान बाजीराव पाटील यांची रावेर लोकसभेसाठी आम्ही आज उमेदवारी घोषित करत आहोत. तिसरे, अहमदनगर लोकसभेसाठी गंगाधर हरिभाऊ कोळेकर ज्यांची गेले वीस पंचवीस वर्ष सातत्यानं धनगर समाजाच्या या चळवळीमध्ये भाग घेतलेला आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा जवळपास चार लाखाच्या आसपास धनगर समाजाची मतदारसंख्या आहे. रावेरमध्ये सुद्धा जवळपास तीन ते साडेतीन लाखाची धनगर समाजाची मतदारसंख्या आहे. आणि यानंतर आम्ही धुळे हिरालाल लिंबा कन्नूर हेही धनगर समाजाचा खूप मोठा नेता, सामाजिक चळवळीत काम करणारा नेता आहे. धुळे परिसरामध्ये दोन ते अडीच लाख मतदान हे धनगर समाजाचं आहे. ते या या बहादरांच्या या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. कोल्हापूरमधून आम्ही पहिल्यांदाच यशवंत सेनेच्या वतीनं या पहिल्या यादीमध्ये एक ओबीसी बांधवाच्या सुतार बांधव सुतार बांधवाला आम्ही कोल्हापूरमधून उमेदवारी देतोय. जयसिंग आप्पा जयसिंग पांडुरंग सुतार यांना, हे सुतार समाजाचे आहेत, त्यांना आम्ही कोल्हापूरची यशवंत सेनेची उमेदवारी देतोय. संपूर्ण कोल्हापूर पर परिसरातला लोकसभा अंतर्गतला धनगर समाज, ओबीसी समाज हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. हे आमचे जवळपास आज सोलापूरमधून जयंत दत्तात्रय क्षीरसागर, माढ्यामधून अण्णासाहेब बळवंत रुपनवर, रावेरमधून समाधान बाजीराव पाटील, अहमदनगरमधून गंगादा गंगाधर हरिभाऊ कोळेकर, धुळे या ठिकाणाहून हिरालाल लिंबा कन्नूर, कोल्हापूरमधून जयसिंग पांडुरंग सुतार हे सहा पहिले यादीतले हे सहा उमेदवार आज आम्ही पहिली यादी जाहीर करतोय यशवंत सेनेच्या वतीनं.